आज माझे पैसे खूप अडकलेले आहेत, लाखोनी रुपये अडकलेले. आज मुलीचं लग्न माझं अडलंय. आज मुलगी लग्नाची आहे, आता 30 वर्ष होत आली आहेत तिला. मी लग्न कसं करायचं मुलीचं आता खूप मोठा प्रश्न आहे. आणि आम्ही जेवढे आज रिक्षावर पैसा कमवला होता तो सगळा इथं या बँकेत जमा केला. आज आमच्याकडे पैसा सुद्धा नाही, खायची मारामार आहे, रिक्षाचे धंदे नाहीये, तर कसं आम्ही पोट कसं रोजची उपजीविकाच कशी भागवायची? मुलगा शिक्षण करतो, या वर्षी 10वीला आहे, 10वीची फीस भरायला सुद्धा आज आमच्याकडे पैसे नाहीये. तर मग आम्ही काय करायचं? आमच्यासारख्या गोरगरिबांनी भीक मागायची का आता? तेवढंच राहिलंय आता रस्त्यावरून भीक मागायचं आम्हाला. हा, रिक्षाचे धंदे नाही, जायचं कुठं आता आमच्यासारख्यांनी आता? इतके आम्ही किती वेळेस तरी त्याला भेटलो, पण तो पैसे देऊ देऊ करतो, देत तर नाहीच तो पैसे. मग असं गोरगरिबांचा पैसा खाऊन यांना काय मिळणार आहे आज? मग आणि त्याच्याकडे आज हा, तेच तेच.
त्याला प्रशासनाने पाठीशी घातलं. मुख्यमंत्री लेवलला दखल होत नाही.
हा, अपेक्षा त्यांनी आमच्या लवकरात लवकर पैसे देऊन टाकावे. आता आम्हाला आत्महत्येचा प्रयत्न की तोच आहे आज आम्ही आत्महत्याच करणार आता, कारण मुलांना आम्ही हा, आता घरी जाऊ आता आम्ही.
आता त्याच्या घरी जाऊन करणार आहे. आम्ही असंही जीवन त्याच्याकडे
हा, त्याच्या घरी जाऊन आम्ही आत्महत्या करणार आता. हा, माझं नाव अनुराधा नगरकर.
हा, मी शिवाजीराव त्र्यंबकराव देशमुख या बँकेचा सभासद पण आहे, ठेवीदार पण आहे. आणि या बँकेचं दिवाळा निघून 2 वर्षाचा कालावधी झालेला आहे आणि 1 वर्षापर्यंत त्या अध्यक्षाला कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. काय साधी तुटमूट कोणी एखाद्याने 4-5 हजार चोरी केली, त्याच्याबद्दल जर गुन्हा दाखल झाला त्याला लगेच अटक होते. या माणसाला वर्षभर अटक सुद्धा नाही, कोणी चौकशी करत नाही. जिल्ह्यामध्ये या औरंगाबादमध्ये 2 मंत्री आहेत, 2 खासदार आहेत, 5-6 आमदार आहेत, एकाने याची दखल घेतली नाही. सर्वांकडे बँकेचे ठेवीदार जाऊन आले, कोणीही त्यांना उभं केलं नाही, कोणालाही सामान्य लोकांबद्दल सहानुभूती वाटत नाही. म्हणजे काय जनता दरबार आहे का काय आहे? हा, कुशाल त्यांनी इतके 97 कोटीचा घोटाळा केला. 2006 पासून 2023 पर्यंत घोटाळा चालू होता. हा रिझर्व्ह बँक काय करते? नुसतं खोके भरते, साड्या घेतात, पैठण्या घेतात. हो, हा म्हणजे रिझर्व्ह बँकेचा सहलीचा कार्यक्रम असतो इन्स्पेक्शन म्हणजे काय, तिथे त्यांच्या ऑफिसमध्ये उड्या पडतात, तो म्हणतो मी जातो, तो म्हणतो मी जातो. कारण काय इकडे येऊन सगळा खर्च ते ज्यांचा ऑडिट करायचं असतं, ज्यांचं इन्स्पेक्शन करायचं असतं ते देतात. लॉजचा खर्च, जेवायचा खर्च, त्याचा खर्च, आणि ते पुन्हा तिकडून बिलं उचलतात. म्हणून साठी इकडे धावपळ चालते आणि इथे येऊन ते फक्त खोके भरतात. जर तुम्ही इतक्या वर्ष ऑडिट करून इन्स्पेक्शन घेऊन जर तुम्हाला हा घोळ सापडला नाही, यांनी अक्षरशः ऑडिट रिपोर्ट बदलून घेतलेले आहेत. काय म्हणजे हा किती मोठी साधी आणि सहकार खातं, पोलीस खातं यांना सारखं आपला पैशाचा माल त्यांनी चालू ठेवला, म्हणून त्याला त्याच्या इजी त्याला धक्का आणि वर्षभर त्याला अटक सुद्धा नाही. अहो, साधी चुटपुट 4-5 हजार चोरी केली, थोडासा गुन्हा दाखल झाला, लगेच त्याला अटक होते आणि याला अजूनपर्यंत काही होत नाही. आताशी त्याला 2 महिन्यापूर्वी अटक केली.
आपली किती गुंतवणूक आहे?
माझी पुष्कळ 25 लाखाची गुंतवणूक होती, म्हणजे माझी आणि माझ्या दोन्ही तीन मुलींचे मिळून. आमचे फक्त ते GICचे ते वर्षाने आले, इन्शुरन्सचे पैसे मिळायला इतका वेळ का? जास्तीत जास्त 3 महिन्याची मुदत असते. घटना घडल्यापासून 3 महिन्याच्या आत इन्शुरन्सचे पैसे मिळायला पाहिजे, त्याला सुद्धा वर्ष लागलं. लोकांनी करायचं काय? जीव द्यायचा का त्यांनी? माझं नाव शिवाजीराव त्र्यंबकराव देशमुख.